नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पिंपळणारे येथे अवैध दारू निर्मिती अड्ड्यावर पोलिसांचा छापा. वडनेर भैरव पोलिसांची धडक कारवाईमध्ये या पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळणारे शिवारात अवैध गावठी दारू निर्मिती करणारा आरोपी नामे विशाल उर्फ सोन्या साहेबराव जाधव, वय 27 वर्ष, राहणार पिंपळणारे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक याच्यावर छापा टाकून त्याच्या कब्जात गावठी गावठी हातभट्टी दारूचा मिळालेला जो माल मिळून आला त्या मालाचा तपशील खालीलप्रमाणे: 70,000 रुपये किमतीचे प्रत्येक 200 लिटर मापाचे एकूण 7 निळे ड्रम, त्यात गावठी हात भट्टीची दारू तयार करण्याचे रसायन एकूण 1400 लिटर रसायन प्रत्येकी 50 रुपये दराने, 10,000 रुपये किमतीचे 5 प्रत्येकी 20 लिटर ड्रम, त्यामध्ये एकूण 100 लिटर गावठी हातभट्टीची आंबट वासाची तयार गावठी दारू प्रत्येकी 100 रुपये दराने, 1500 रुपये किमतीचं भारत गॅसची टाकी व शेगडी, 200 रुपये किमतीचे प्लास्टिक नळी, 81,700 एकूण रुपयांचा गावठी हातभट्टी दारूचा मुद्देमाल मिळून आला आहे. त्याचे ताब्यातील मिळून आलेल्या मोटरसायकलचे वर्णन: 40,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची HF deluxe motorcycle ही त्या आरोपीच्या ताब्यातून मिळून आलेली आहे. त्याच्याकडे सदर गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारा साहित्य सामग्रीविषयी विचारणा करता त्याने सदरचा गूळ कुठून आणला हा विचारले असता पोलीस तपासामध्ये गुन्ह्याची कबुली देताना आरोपीने वडनेर भैरव येथून गूळ आणल्याचे कबूल केले. सदर ठिकाणी जाऊन आरोपी क्रमांक 2 नामे नंदलाल दत्तात्रय सोनवणे, वय वर्ष 55, राहणार वय वर्ष 55, धंदा किराणा दुकानदार, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक याची दुकानातील झडती घेतली असता त्यात गावठी हातभट्टीसाठी लागणारा खालीलप्रमाणे मिळालेला माल: 21,600 रुपयांचा माल मिळून आला. 54 गडद काळ्या रंगाच्या उग्रवासाच्या गुळाच्या भेली मिळून आल्या. प्रत्येकी 10 किलो वजनाच्या, प्रत्येकी किंमत 400 रुपयेप्रमाणे असा एकूण 1,43,300 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला असून आरोपी क्रमांक 1 हा आवश्यक रसायनाचे सहाय्याने हातभट्टी लावून त्यातून गावठी आंबट उग्रवासाची गावठी दारू स्वतःच्या फायद्यासाठी तयार करून बेकायदा विनापरवाना कब्जा बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आल्या व आरोपी क्रमांक 2 याने त्यासाठी लागणारा माल पुरविला म्हणून उपरोक्त दोन्ही आरोपी विरुद्ध वडनेर भैरव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 333/2023, महाराष्ट्र दारूबंदी कलम कायदा कलम 65 ब क ई फ आज दिनांक 26/12/2023 रोजी 17/38 वाजता दाखल करून नमूद गुन्ह्यातील आरोपी विशाल उर्फ सोन्या साहेबराव जाधव यास अटक करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूरजी भामरे साहेब, पोलीस उपनिरीक्षक तागड साहेब, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आवारे, पोलीस हवालदार कोरडे, पोलीस नाईक वाघमारे, पोलीस शिपाई पिठे, पोलीस शिपाई भुसाळ, होमगार्ड विठ्ठल गांगुर्डे यांनी केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.